विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. T C S आणि I B P S पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली पंचवीस प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रकांत मांढरे कलासंग्रह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे कोल्हापूर या ठिकाणी. वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण खालीलपैकी कोणते आहे? राईट आन्सर आहे ॲनेमोमीटर. बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? राईट आन्सर आहे लॉर्ड कर्झन. होमरूलची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? राईट आन्सर आहे अड्यार एकोणीसशे सोळामध्ये. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या वर्षी केली? राईट आन्सर आहे अठराशे त्र्याहत्तर वर्षी. हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे गडचिरोली जिल्हा. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था कोणत्या शहरात आहे? राईट आन्सर आहे पुणे शहर. दाल सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे जम्मू काश्मीर. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? राईट आन्सर आहे पुणे शहर. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर ती आहे एकूण दोनशे पन्नास. बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर राईट आन्सर आहे जीवनसत्व ब. भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? राईट आन्सर आहे सॅम पित्रोदा यांना. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणास म्हणतात? राईट आन्सर आहे डॉक्टर होमी भाभा. भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर राईट आन्सर आहे लोकमान्य टिळक यांना. लोहगाव विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर हे आहे पुणे या ठिकाणी. सारिस्का अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे राजस्थान या ठिकाणी. कॅपिटल आहे जयपूर.
लखनौ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? राईट आन्सर आहे गोमती नदी. मयुराक्षी हा भारतामधील महत्त्वाचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे पश्चिम बंगाल. जमशेदपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? राईट आन्सर आहे सुवर्णरेखा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेले मृदा खालीलपैकी कोणते आहे? तर ती आहे रेगूर मृदा. भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? राईट आन्सर आहे गुजरात. गुलमर्ग, सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे जम्मू काश्मीर. मांजरा नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? राईट आन्सर आहे बीड जिल्हा. दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे कोल्हापूर जिल्हा. उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचे नाव काय आहे? तर ते आहे सहारा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे.
त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.